अरबाज जान्हवीच्या मागं लागलाय की बाबा माझी आणि निक्कीची सेटिंग लावून दे आणि या संपूर्ण गोष्टी तिकडे घडतायत. आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला तिकडे गोष्ट खरंच बघायला मिळाली की जान्हवी ट्राय करते त्या निक्कीशी बोलायचं की यार बघ ना काय तुमचा विषय काय असं तसं, आणि मग ती जरा मध्यस्थी होऊन त्यांची जुगाड लावायचा प्रयत्न करत असते. तेव्हा तिकडे निक्की बोलते स्पष्टपणे की यार तो तर त्याच्या काही फिलिंग्स वगैरे ज्या काय आहेत त्या तर तो काय सांगत नाहीये, तो जे काय आहे ते फक्त माझ्याकडे बघतो, हसतो, एवढ्याच सगळ्या गोष्टी आहेत ना. त्यांनी मला त्याचं पास्ट सांगितलंय ना त्यांनी त्याचं मला प्रेझेंट सांगितलंय ना तो कसा आहे काय आहे, बाहेरची कुठली इकडे तिकडची गोष्ट, ही गोष्ट काय आहे ती मला त्याने सांगितलेली नाहीये. आणि याच ठिकाणी अरबाज खूप जास्त अडकणार आहे, कारण की नंतर निक्की तिकडे झोपायला जाते आणि मग अरबाज जान्हवीकडे जातो आणि म्हणतो की सांग यार ती काय म्हणली काय. मग जान्हवी परत त्याला समजवते की बाबा तू तुझं तुझं कर रिॲक्ट, तू तुझी इन्फॉर्मेशन दे तिला पास्ट लाईफ वगैरे. आणि इथंच मोठा ट्विस्ट आहे की खूप साऱ्या अशा न्यूज आहेत बाहेर की हा जो अरबाज आहे ना त्याचं लग्न झालेलं आहे, तरी देखील तो स्प्लिट्सविल्लामध्ये गेला ॲज अ सिंगल, पुन्हा स्प्लिट्सविल्लामध्ये जाऊन तो देखील खेळ खेळला, इकडे देखील आला, इकडे देखील एका मुलीला फसवायचा प्रयत्न करतोय, गेम खेळायचा प्रयत्न करतोय. निक्की तर स्पष्टपणे गेम खेळते, तिने त्याच वेळेस स्पष्ट केलं, कारण की ज्या टायमाला ती जान्हवी आणि निक्की बोलत होते ना त्याच टायमाला तिने स्पष्ट केलं की बाबा हा एक शेवटी गेम आहे, आम्ही काही कोणाला कमिट केलेलं नाहीये किंवा आम्ही काही डेट करत नाहीत एकमेकांना, ना कोणी एकमेकांनी प्रपोज केले कोणाला. या संपूर्ण गोष्टी तिकडे घडतायत आणि अरबाज आता या जाळ्यामध्ये असा अडकणार आहे ना की ते बघणं खूपच जास्त इंटरेस्टिंग राहणार आहे, कारण की त्याचे बाहेरची लाईफ, बिग बॉसच्या घराच्या बाहेरची लाईफ ही खूप जास्त कॉन्ट्रोवर्शियल आहे, कारण की त्याचं लग्न वगैरे झालेलं आहे असं बोलतायत, पुन्हा तो स्प्लिट्सविल्लामध्ये देखील गेला आणि आता बिग बॉसमध्ये देखील तेच करायचा प्रयत्न तो करतोय. मित्रांनो तुमचं काय मत आहे या संपूर्ण गोष्टीवर मला नक्की सांगा, कारण की ह्या ज्या कॉम्प्लिकेटेड जे हे काय नातं बनत चाललेलं आहे ना त्याच्यावर तुमचं मत नक्की कळवा, कारण की हे खूपच डेंजर होत चाललेलं आहे. मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.